हाय मित्रांनो, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं का मी जी भाजी धुते आणि पाण्यामध्ये टाकते भाजी कोणती पण, वांगी म्हणा टमाटर म्हणा, मग त्याचा जो बी पडतो तो पाणी आहे ना मी असं कॅनामध्ये ओतते, मग त्याच्यामध्ये ना वांग्याचे रोप आलेले मी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये. मग ते रोप बघा असे एवढे मोठे झाले, हे बघा लावले आम्ही सर्व. असे एक छोटी मलीसारखी केली, छोटी मलीसारखी करून आहे ना आम्ही त्याच्यामध्ये ते रोप लावले, यांनी लावला नाही होते. आणि मग त्याच्यामध्ये ना हा एक एक जो रोप आहे ना हा काळ्या वांग्याचा होता वाटतं, हे बघा काळ्या रंगाचं बी होतं वाटते. मग हे बघा मस्त काळं वांगं आलंय, एक दुसरं छोटं पण आलंय, हे बघा. आणखीन पण दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा किती मोठी मोठी रोप झालेत बघा, एकदम छोटे छोटे लावले होते मी आणि त्यांना चांगलं खत पाणी मिळालं बघा, किती मोठे झालेत आणि फूल सुद्धा आलेत. हे बघा, हे बघा इथे फूल आलेत. आणखीन दाखवते मी तुम्हाला. हे बघा छोटी छोटी वांगी पण आलेत, हे बघा इथे वांगं आलंय छोटं, आणि इथे पण आलंय, हे बघा इथे पण वांगं आलंय, हे बघा. आणि किती सारे आलेत बघा, झाडं भरपूर सारे आलेत. आणि मला खूप आनंद होतोय की मी हे छोटी छोटं म्हणजे भाजी धुताना जे बी पडतं त्या बीपासून मी एवढं चांगलं म्हणजे एवढी मोठी झाडं केली आम्ही लोकांनी मेहनत करून कष्ट करून, तर किती आनंद होतोय बघा. आणि त्याचे फलसुद्धा आम्हाला मिळतात आहेत. एकदा तर माकड खाऊन गेले, पण आता पुन्हा त्याच्यावरती आले, मग ते आता पुन्हा ते छोटे छोटे आहेत. आणि ही वांगी वाढायला ना जास्त वेळ लागत नाही मित्रांनो. आणखीन दाखवते तुम्हाला, थांबा. हे बघा इथे मी आता इथं मधोमध मी वांग्याच्या मधोमध उभी आहे बघा, आणि वांगी एवढी मोठी झाली, पण सगळीकडे अशी एकदम ना अशी छोटी छोटी वांगी आहेत आणि फुलं सगळीकडे आलेली आहेत बघा. आणि त्यामध्ये आहे ना एक हा टमाटरचा रोप सुद्धा रु-, रुजून आलाय, हे बघा, आणि त्याला टमाटर सुद्धा आलेलं आहे, हे बघा. कसं वाटलं मित्रांनो? आ बी विकत आणायची गरज नाही. आपण जर विचार केला मनामध्ये तर खूप साऱ्या आहेत ना घरच्या घरी गोष्टी आपण ज्या काही आपल्या भाजीपाल्यातून कुठल्या वस्तूमधून जे निघतं ते वाया घालवता न वाया घालवता असा त्याचा उपयोग होतो बघा, आहे ना. आता बी विकत आणलं असतं तर त्याचे पैसे गेले असते. मग हे बघा टाकावपासून टिकाव म्हणतात ते असं. आणखीन दाखवते तुम्हाला मी, थांबा. हे बघा इथे सुद्धा आहे ना हे कालच वांग आलं आहे बघा. म्हणजे हे सुद्धा म्हणजे दोन्ही मी मिक्स करून कापायची ना, मला हिरवी अशी काली मी सगळ्या प्रकारची वांगी विकत आणायची, तर मग त्याच्यातलं पण ह्याच्यातलं पण बी असेल तर बघा इथे सुद्धा वांग आलंय बघा, आणि फूल सुद्धा आलंय बघा. कसं वाटलं मित्रांनो? छान वाटतोय ना व्हिडिओ? असंच आपल्याला सर्व घरगुती काय ना काय वस्तू मिळते आणि काय भाजीपाला मिळतोय तर त्याच्याने खूप आपल्याला आनंद होतोय. व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून नक्की मला सांगा की कसं वाटलं तुम्हाला हे सर्व मी केलेलं. भाजी न विकत आणता मी रुजवते एवढी सारी भाजी, नक्की मला कमेंट करून सांगा.
मित्रांनो, कसं वाटलं माझी छोटीशी ही शेती? छोटीशी मलीमध्ये मी छोटीशी शेती केली वांग्याची. आवडली तर नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईबर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे वांगं बघते मी, मला जमलं तर काढते, ना तर राहू दे याच्यावर. एक वांगं काढून काय करू ना, पण माकडांची भीती वाटते म्हणून म्हटलं काढूया, पण राहू दे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.